C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
जबरी चोरी करणाऱ्या चोरट्याला सांगली ग्रामीण पोलिसांनी केले जेरबंद. पाच तीन दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी विजय श्रीपती चव्हाण, वय वर्ष सेहेचाळीस, राहणार माने गल्ली, रात्री साडे अकराच्या सुमारास फिर्यादी त्याच्या स्वतःच्या Hero H F Deluxe motorcycle क्रमांक एम एच शून्य नऊ डी ई पंच्याण्णव सत्तावन्न माधवनगर कंजारे भटवस्ती नाल्याजवळ अज्ञात चार इसमाने फिर्यादीची मोटारसायकल अडवून त्याला चाकूची धाक दाखवून त्याच्या जवळील मोबाईल जबरदस्तीने काढून घेतले व त्यानंतर त्यातील एका इसमाने फिर्यादीच्या हातावर जखमा करून त्याजवळील मोटारसायकल पळवून नेली असा गुन्हा दाखल आहे. सदर जबरी चोरीच्या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याच्या अधिकारी श्री राजेश रामघरी यांनी गुन्हे प्रगती शाखेकडे पथक तपासाच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने आरोपीचा शोध घेत असताना सांगली पोलीस ठाण्याकडील ठाणे हवालदाराला बातमीदारामार्फत बातमी मिळाली असता दोन आरोपी माधवनगर येथे चोरीचे मोबाईल विक्री करण्यासाठी आले आहे अशी माहिती मिळाली असता गुन्हे प्रकटीकरण शाखेचे कर्मचारी यांनी सापळा रचून त्यांना ताब्यात घेऊन नाव आणि विचारपूस करीत असता त्यांनी आपले नाव आरोपी बसवराज उर्फ बशा कल्लाप्पा अडकाई, वय वर्ष सव्वीस, राहणार अहिल्यानगर झोपडपट्टी, हनुमंत मल्हार शिंदे, वय वर्ष छत्तीस, राहणार अहिल्यानगर झोपडपट्टी असे सांगितले. त्यांना पोलीस स्टेशनला आणून सखोल चौकशी केली असता त्यांनी वरील गुन्ह्यात गुन्हा करण्याची कबुली दिली. त्यातील मोबाईल काढून दिले. नमूद आरोपी सदर गुन्ह्याच्या कामे अटक करून न्यायालयात समोर हजर केले असता न्यायालयाने एकवीस तीन दोन हजार चोवीस रोजीपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केला आहे. पुण्यातील पुढील तपास प्रियांका बाबर हे करीत आहेत.